नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, आज राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प शासनाकडून सादर करण्यात आला. या अर्थसंकल्पाचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे mukyamantri mazhi ladki bahin yojana होय. या योजनेच्या अनुषंगाने आता राज्यातील महिलांना दरमहा म्हणजेच प्रत्येक महिन्याला आता 1500 रुपये शासनाकडून दिले जाणार आहे. मित्रांनो, आता या योजनेमध्ये कोणत्या महिला पात्र होणार आहेत, कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे, अर्ज किंवा लाभ घेण्याकरिता नोंदणी कशा प्रकारे करावी लागणार आहे, याबाबत या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्याकरिता सर्वप्रथम अर्जदार महिलेचे आधार कार्ड अनिवार्य असणार आहे. तसेच महिलेचे बँक खाते सुद्धा या ठिकाणी आवश्यक असणार आहे. यासोबतच एक चालू स्थितीतला मोबाईल क्रमांक असल्यास त्याची सुद्धा आवश्यकता ही पडणार आहे. तसेच मित्रांनो, उत्पन्नाचे प्रमाणपत्र सुद्धा या योजनेकरिता आवश्यक असणार आहे. प्राथमिक माहितीनुसार इत्यादी कागदपत्रे लागणार आहेत. पुढे यात आणखी बदल झाल्यास त्याबाबत आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट पाहायला मिळेल. मित्रांनो, आता या योजनेचा लाभ घेण्याकरिता नोंदणी कशा प्रकारे करावी लागणार याबाबत या ठिकाणी माहिती पाहूया. तर मित्रांनो, ही योजना PM किसान योजनेच्या धर्तीवर राबविली जाण्याची दाट शक्यता असल्यामुळे या योजनेकरिता स्वतंत्र पोर्टलची निर्मिती करण्यात येऊ शकते. त्या पोर्टलवरती नोंदणी करण्याची सुविधा उपलब्ध करण्यात येईल. मित्रांनो, पोर्टल सुरू झाल्यानंतर त्याबाबत सुद्धा आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट दिल्या जाईल. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे या योजनेकरिता कोणकोणत्या महिला पात्र होणार आहेत, योजनेकरिताची पात्रता कोणती असणार आहे. मित्रांनो, घरातील सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळेल का, तर पाहूयात याबाबत माहिती. मित्रांनो, mukyamantri mazhi ladki bahin yojana ही सर्व महिलांकरता नाही. मित्रांनो, घरातील फक्त एका महिलेला या योजनेचा लाभ दिला जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, ज्याप्रमाणे PM किसान योजनेद्वारे फक्त घरातील एकाच पात्र शेतकऱ्याला लाभ दिला जातो, तोच नियम या योजनेकरिता सुद्धा शासनाकडून लागू करण्यात येऊ शकतो. मित्रांनो, या योजनेकरिता वयाची अट सुद्धा आहे. ज्या महिला वय वर्ष 21 ते वय वर्ष 60 या वयोगटातील असतील त्यांनाच या योजनेचा लाभ मिळेल. यासोबतच विवाहित महिला, विधवा, घटस्फोटित परित्यक्त्या तसेच निराधार महिलांना या योजनेचा लाभ हा दिला जाईल. मित्रांनो, आता या योजनेचा लाभ घेण्याकरिता सर्वात महत्त्वाची अट कोणती आहे, ते या ठिकाणी पाहूयात. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेऊ इच्छिणाऱ्या महिलेच्या कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न हे 2.5 लाख व त्याखाली असायला हवे. एकत्रित उत्पन्न म्हणजे काय, तर कुटुंबातील सर्व सदस्य मिळून होणारे उत्पन्न होय. कुटुंबाची व्याख्या रेशन कार्डवरती नमूद सदस्य संख्या असण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा झालेली असून या योजनेबाबत जसजसे नवीन अपडेट येत राहतील तसतसे ते आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.